लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातील पाचही टप्प्यांचं सूप वाजलंय. महिनाभराच्या आरोप प्रत्यारोपाच्या काळात खूप प्रचाराच्या फेऱ्या झडल्या. अगदी व्यक्तिगत पातळीवर इतकंच नव्हे तर खालच्या पातळीवर टीका टिप्पणी होऊन महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला गेल्याची अनुभूती आली. पण राजकारणात आणि युद्धात सारं काही माफ असतं असं म्हणत साऱ्याच नेत्यांनी स्वतःला माफ करून घेतलंय. आता सर्वांचं लक्ष लागलंय 4 जून रोजी जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालाकडं. गेली महिना दोन महिने सर्वच राजकीय पक्षांचे नेते खूप बिझी होते. आता त्यांना थोडीशी विश्रांती मिळत आहे. काहींनी परदेशात जाऊन सुट्टी एन्जॉय करण्याचा प्लॅन आखलेत, तर काही चाणक्य जयपराजयाच्या आकडेमोडीत व्यग्र आहेत. मात्र महाराष्ट्राच्या निवडणुकीचे निकाल यंदा सर्वांनाच चकित करणारे असतील अशी शक्यता राजकीय तज्ज्ञांकडून वर्तवली जाते. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत म्हणजे सुमारे 10 वर्ष भाजप शिवसेना युतीला मतदारांनी भरभरून मतांचं दान दिलं. त्यामुळं या दोन्ही निवडणुकीत युतीच्या वाट्याला 48 पैकी तब्बल 41 खासदार आले. यावेळी मात्र परिस्थिती वेगळी होती. युतीबद्दल प्रेम असणारे मतदार कमी झालेले नाहीत, पण खरी शिवसेना कुणाला मानावी या संभ्रमात ते आहेत. दुसरीकडे पवारांवर प्रेम करणाऱ्या मतदारांचाही असा संभ्रम निर्माण झालाय. खरी राष्ट्रवादी कोणती या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगानं झटपट शोधलं असलं तरी मतदारांच्या ते अजूनही पचनी पडलेलं नाही. केवळ सत्ता उपभोगण्यासाठी महाशक्तीनं महाराष्ट्रात जे तोडफोडीचं राजकारण केलं त्याची किंमत त्यांना या निवडणुकीत मोजावी लागू शकते. केवळ सत्ता उपभोगण्यासाठी ज्या एकनाथ शिंदे, अजित पवारांनी आपल्या पक्षप्रमुखांची साथ सोडली त्यांनाही या निवडणुकीत किंमत मोजावी लागू शकते असं सध्याचं वातावरण आहे. पक्ष फोडाफोडीच्या राजकारणामुळे जनता खूप नाराज आहे. त्याचे पडसाद आता निवडणुकीत उमटल्याचं बोललं जातंय. कदाचित याची भनक महाशक्तीला आधीच लागलेली होती. म्हणूनच त्यांनी दबाव आणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काही विद्यमान खासदारांचं तिकीट कापून नवे चेहरे देण्यासाठी भाग पाडलं. मात्र आता मतदान पार पडल्यानंतर आपल्या जयपराजयाचा अंदाज बहुतांश उमेदवारांना आलेला दिसतोय. निकाल जाहीर होईल तेव्हा महायुतीच्या तिन्ही घटक पक्षात एकमेकांच्या डोक्यावर खापर फोडण्याची स्पर्धा लागेल हे अपेक्षितच आहे. पण शिंदे सेनेच्या दोन प्रमुख नेत्यांनी मात्र निकालापूर्वीच आरोपांचे फटाके फोडण्यास सुरुवात केलेली आहे. यातूनच सत्ताधारी गटात निकालाबाबत किती चिंता आहे हे दिसून येतं. या ब्लेम गेममागची सुरुवात पुणे जिल्ह्यातील मावळचे खासदार आणि शिंदे सेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी केली. बारणे यापूर्वी शिवसेनेकडून 2 वेळा निवडून आलेले आहेत. 2019मध्ये तर त्यांनी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता. आता फाटाफुटीच्या राजकारणानंतर बारणे यांनी एकनाथ शिंदे गटात जाणं पसंत केलं. विद्यमान खासदार या पात्रतेवर त्यांना मावळमधून यंदा पुन्हा उमेदवारीही मिळाली. यावेळीही त्यांच्या पाठीशी भाजपची ताकद होतीच, पण उद्धव सेनेतील निष्ठावंतांचं बळ सोबत नसल्यानं बारणे आधीपासूनच अस्वस्थ होते. विशेष म्हणजे बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे गेल्यावेळी ज्या बारणेंनी आपल्याच पुत्राचा पराभव केला त्याच बारणेंचा प्रचार करण्याची वेळ नियतीनं अजितदादांवर आणली.
त्यामुळे अजितदादांचा गट कितपत बारणेंसोबत राहील याविषयी शंका व्यक्त केली जात होती. ती आता खरी ठरू लागली आहे. अलीकडेच स्वतः खासदार बारणे यांनी मावळ मतदारसंघात अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आपलं काम केलं नसल्याचा जाहीरपणे आरोप केला. बारणे यांच्या विरोधात उद्धव सेनेचे संजोग वाघेरे उभे होते. वाघेरे हे निवडणुकीपूर्वीपर्यंत राष्ट्रवादीत होते. त्यामुळं मावळ मतदारसंघातील राष्ट्रवादीत त्यांचे अनेक निष्ठावंत समर्थक आहेत. उमेदवारीसाठी त्यांनी उद्धव सेनेत प्रवेश केला. पक्ष बदलला तर राष्ट्रवादीतील जुन्या कार्यकर्त्यांची त्यांना साथ होती. त्यातच गेल्या वेळी पार्थ पवारांचा पराभव करणाऱ्या बारणेंना धडा शिकवण्याचा सुप्त संदेशही राष्ट्रवादीच्या गटातून चर्चिला जात होता. याच कारणावरून बारणेंच्या प्रचारापासून अजितदादा गटाचे कार्यकर्ते दूर होते. मध्यंतरी अजितदादांनी या कार्यकर्त्यांची कानउघाडणी करून प्रचारात सक्रिय होण्याच्या सूचनाही दिल्या. पण त्याचा फारसा उपयोग झाला नाही. आता बारणे यांनीच अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी आपलं काम केलं नसल्याचा आरोप केलाय. त्याला दादा गटाकडून प्रत्युत्तर दिलं जाईलच. आरोप प्रत्यारोपांच्या या खेळात पुन्हा दोन्ही पक्षात तणावाचं वातावरण निर्माण होण्याची चिन्ह आहेत. मुंबईतील मतदान नुकतंच पार पडलं. तिथंही शिंदे सेनेचे तीन उमेदवार अडचणीत असल्याचे संकेत मतदानाच्या टक्केवारीवरून मिळत आहेत. हीच संधी साधून शिंदे सेनेचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी आपल्या नाराजीला वाचा फोडली आहे. खरं तर शिंदेंनी बंड केल्यानंतर कीर्तिकर त्यांच्यासोबत आले. पण कीर्तिकरांचे पुत्र अमोल मात्र उद्धव यांच्याशी एकनिष्ठ राहिले. त्याची पावती म्हणून उद्धव यांनी अमोल कीर्तिकरांना वायव्य मुंबईतून उमेदवारी दिली. हा मतदारसंघ गजानन कीर्तिकरांचा. ते इथले विद्यमान खासदार. पण मुलाच्या करिअरसाठी त्यांनी वयाचं कारण देत यंदा निवडणुकीत उभं राहणार नसल्याची घोषणा केली. शिंदे सेनेला अखेरपर्यंत इथे तगडा उमेदवार मिळाला नाही. अखेर उद्धव सेनेतून आलेले रवींद्र वायकर यांना कीर्तिकर यांच्या विरोधात उभं करण्यात आलं. वायकर ईडीच्या धाकानं शिंदे सेनेत आले हे लपून राहिलेलं नाही. त्यामुळं त्यांनी फार मन लावून निवडणूक लढवली नाही. ही जागा हातची जात असल्याचं लक्षात येताच महाशक्तीनं अमोल कीर्तिकरांची ऐन निवडणूक काळात ईडी चौकशी लावली. कोविड काळातील खिचडी घोटाळ्यात भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप आहेत. मात्र दुसरीकडं त्यांचे प्रतिस्पर्धी रवींद्र वायकर हेही ईडीच्या चौकशीत अडकलेले आहेतच. या मतदारसंघात कीर्तिकरांचे पारडे जड असल्याचं आपल्याला दिसतं. एकूणच शिंदे सेना आणि भाजपला मुंबई ठाण्यात यश मिळणार नाही. आहे त्या जागाही टिकवणं अवघड जात असल्याचं चित्र आहे. हीच संधी साधून गजानन कीर्तिकरांनी आपली खदखद बाहेर काढली. उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी दिलेली उमेदवार तगडे आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळू शकेल असं भाकीत वर्तवून त्यांनी शिंदेंच्या गोटात खळबळ उडवून दिली. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाचं कौतुक करण्याची खबरदारी बाळगत कीर्तिकर म्हणाले, शिंदेसाहेब बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात आहेत हे पाहून मी त्यांच्यासोबत गेलो. पण कुटुंबातून माझ्या या निर्णयाला विरोध होता. मुलगा सुनेनं विरोध केला, मनधरणी केली, मी ऐकलं नाही. परिणामी मी कुटुंबात एकटा पडलो.
अमोल निष्ठेनं काम करत होता, पण त्यामागची ईडीची चौकशी लागली. या अडचणीच्या काळात मी त्याच्यासोबत उभा राहू शकलो नाही, याचं दुःख वाटतं. 2 दिवसांपूर्वी कीर्तिकर यांच्या पत्नीनंही शिंदे गटात गेल्याबद्दल जाहीरपणे खंत व्यक्त केली. पण आता मुंबईतील मतदार अमोलला खासदार करतील अशी अपेक्षा कीर्तिकरांनी व्यक्त करून आपल्याच पक्षाच्या पराभवाचे संकेत दिले आहेत. गजानन कीर्तिकर शिंदे सेनेतील सर्वात ज्येष्ठ नेते. त्यांनी याआधीही भाजपसोबत आम्ही फरफटत जाणार नाही असं वक्तव्य केलं होतं. एकूणच शिंदे सेनेच्या दोन खासदारांच्या वक्तव्यातून या पक्षाचं लोकसभेत भवितव्य काय असू शकतं याचे संकेत मिळत आहेत. अजित पवार गटातही कमी जास्त फरकानं हीच परिस्थिती आहे. अजितदादांच्या गटाला इनमिन 4 मतदारसंघात उमेदवारीची संधी मिळाली. त्यापैकी एखादा अपवाद वगळता इतर 3 ठिकाणी त्यांचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळं निकालानंतर दादा गटाकडूनही मित्रपक्षावर ब्लेम गेम सुरू होऊ शकतो. याचे पडसाद 3-4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमटू शकतात. इतकंच काय, यापैकी एखादा गट महायुतीतून बाहेर पडण्याबाबतही निर्णय घेऊ शकतो, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.